नमस्कार, मी ज्योती. मी आजपासनं आपल्यासाठी, आपल्या मुलांच्यासाठी, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, त्यांच्या बौद्धिक विकासासाठी, त्यांच्या मानसिक विकासासाठी काही व्हिडिओ घेऊन येत आहे. मी स्वतः एक शिक्षिका आहे आणि 17 वर्षापासनं मला या फील्डमध्ये अनुभव आहे. त्याचबरोबर मी एक लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच म्हणूनही काम करत आहे. तर आपल्या मुलांच्यासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आजपासनं मी काही व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आपल्या मुलांना त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही हे व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला या आपल्या मुलांच्या संदर्भात अजून कुठल्या प्रॉब्लेम्सला तुम्ही फेस करत आहात ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मुलांच्यासाठी ऑनलाईन एक 10 दिवसांचं शिबिर आपण घेण्याचा मानस माझा आहे. तर त्यामध्ये मुलांना भावनिक, बौद्धिक आणि मानसिक लेवलला आपण ट्रेन करणार आहोत. म्हणजे त्यांच्यासाठी काही ॲक्टिव्हिटी अशा असणार आहेत की ज्या त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रोग्रॅमिंग करण्याच्या दृष्टिकोनातून असणार आहेत, की ज्यामध्ये तुमची मुलं फार TV बघत असतील किंवा चंचल असतील, एका जागेवर स्थिर बसत नसतील किंवा खूप हट्टी असतील, ऐकत नसतील किंवा शाळेमध्ये त्यांच्या काही विषयांमध्ये त्यांना प्रॉब्लेम्स येत असतील, तर अशा सगळ्या समस्येवर मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, आपल्याला कोणत्या टॉपिकवर मुलांच्या संदर्भात व्हिडिओ बघायला आवडेल ते नक्की कळवा.